आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती आणि मराठा समाजातील आरक्षण त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, जे SBC नवीन आता 10% आरक्षण उमेदवारांना भेटलेलं आहे मराठा समाजाचे, तर त्यांना संपूर्ण आरक्षण आणि तुम्हाला बघा त्यांचं जे पोलीस भरती मुदत संपण्या अगोदर त्यांना फॉर्म भरण्याला चान्स भेटेल का? तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, बघूया आपण आता सुरुवात करूया. पोलीस भरती प्रक्रिया प्रमाणपत्रे काढण्यासाठी मोजके दिवस दिलेले आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती बघू शकता तुम्ही इथं बघा. व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथं बघू शकता जिल्हा पुणे. तर पोलीस भरती प्रक्रियेत ऑनलाईन अर्ज प्रणाली सुरू झालेली आहे. तर 5 ते 31 मार्चपर्यंत अशी मुदत देण्यात आलेली आहे. यामध्ये राज्य सरकारने नियुक्ती दिलेल्या मराठा आरक्षणासाठी 10% जागा राखीव ठेवलेल्या आहेत. असल्या तरी लाभार्थी उमेदवारांची पात्र धांदल उडत आहे. बघा त्यांची धांदल उडली आहे आणि जे कारण आहे ते 31 मार्चपर्यंत SBC आणि नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र काढावे लागणार आहेत. राज्य सरकारकडून अद्याप महसूल विभागाला SB संदर्भात स्पष्ट मार्गदर्शक सूचना दिलेल्या नाहीत. सरकारने तब्बल 17,430 जागांवर पोलीस भरती काढली आहे. सर्व ठिकाणी नव्या अध्यादेशानुसार मराठा समाजासाठी 10% जागा राखीव आहेत. त्यासाठी SB सामाजिक आरक्षण, आर्थिक मागासवर्ग घटक प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रगत व उन्नत गटासाठी मोडत असल्याचे प्रमाणपत्र काढावे लागणार आहे. तर दोन्ही दाखल्यांसाठी किमान 15 ते 20 दिवस लागणार आहे. तर मित्रांनो अशात बघा प्रशासन निवडणुकांच्या तयारीत लागल्याने दाखले मिळणे अधिकच जिकरीचे होणार आहे. याहून गंभीर बाब म्हणजे बघा भरती जाहीर झाली पण अद्याप सेतू केंद्रांना व तहसील कचेऱ्यांना SBC संदर्भातील मार्गदर्शक सूचना प्राप्त झाल्या नाहीत. सेतू केंद्र संचालक बघा तो काय म्हणतोय, सेतू केंद्र संचालक तर प्रमोद पानसरे म्हणाले की SBC portal सुरू झाल्याचे दिसत आहे आणि प्रस्तावही येऊ लागले आहेत, मात्र रीतसर सरकारी सूचनांची वाट पाहत आहेत. तर बघूया पोलीस भरती प्रक्रियेबद्दल सांगता येणार नाही, मात्र SBC दाखले देण्यासंदर्भात माझ्याकडे अजून तरी मार्गदर्शक सूचना आल्या नाहीत. याबाबत पूर्ण माहिती घेतल्यानंतरच येईल. ज्योती कदम जे आहेत निवासी उपजिल्हाधिकारी पुणे, त्यांनी इथं माहिती दिलेली आहे की पूर्ण माहिती आल्यानंतरच आम्ही याच्यावर काही ना काही काम सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तर आता सरकार याच्यावर काय निर्णय घेतं काय नाही बघू. आता 15 ते 16 मार्च नंतर आचारसंहितेचे लागण्याचे चान्सेस आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो बघूया आता नवीन मराठा आरक्षणचं आता काय होतं काय नाही, शासन काय निर्णय घेतं काय नाही. ठीक आहे, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. जय हिंद, जय महाराष्ट्र.